ओठ सुकतात, तोंड सुकतं, थंडी असते आणि मी असा बसलोय आणि मला खूप बोलायचं आहे आणि तो इकडनं थर्माकॉल त्याने असा वरखाली वरखाली केला, तर वारा जेवढा गेलाय ना आतमध्ये, मी बोललो भाई मला इथे खूप थंडी वाजते, हे नको करू भाई. करेक्ट आम्हाला दुसऱ्या दिशेला नेलं आणि ऋषी सांगतोय की ऐक ऋता इकडे नाहीये, मला माहिती आहे कुठे. बोलतो अरे तलाव बिलाव काही नव्हतं. नाही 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 इकडेच होतं, मला माहिती आहे, मी बघितले वगैरे. आणि ती करेक्ट उलट्या दिशेत ज्युनियर मुलगी आणि ती म्हणजे सर्रास लाईन मारे.
नमस्कार, मी विकास, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे Marathi Manoranjan Vishwa या चॅनलमध्ये. आणि 8 मार्चपासून कन्नी हा चित्रपट येतोय आणि त्यानिमित्तानं शुभंकर आपल्यासोबत आहे. शुभंकर, कसा आहेस?
मस्त, एकदा मस्त. आणि पुण्यात आल्यानंतर मला नेहमीच खूप छान वाटतं इकडचं वातावरण, इकडची लोकं आणि इकडचं एकंदरीत जो काही एक वाईब आहे इकडची पुण्याची, मला खूपच आवडते. सो खूप कमाल फिलिंग आहे.
आणि 2024 आणि 23 खासकर शुभंकरचं झालेलं आहे, त्याबद्दल काय सांगशील?
<laughs> नाही, मला असं वाटतं की माझ्यापेक्षा जास्त मराठी इंडस्ट्रीसाठी खूप चांगलं आहे, कारण की खूप कमालीचे सिनेमे आलेत, वेगवेगळ्या धाटणीचे सिनेमे आलेत आणि लोकांनी खूप चांगलं प्रेम दिलं आहे मराठी सिनेमांना आणि त्यातलं मी एक कुठेतरी छोटासा भाग माझं माझं कॉन्ट्रीब्युशन देतोय, तर त्याबद्दल मला खूप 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 छान वाटतं.
आणि आता चित्रपट जेव्हा तुझ्याकडे आला, स्टोरी चित्रपटाची, त्यावेळेस काय त्याच्यामध्ये असं गोष्ट तुला क्लिक झाली की म्हटलं तू मग फायनल केलं की नाही मी हा मग चित्रपट करणार आहे?
हां, काय आहे ना, ह्याच्यात मी सोहम नावाची एक भूमिका करतोय. म्हणजे तो मॅथमॅटिशियन असतो, त्याच्यानंतर त्याचा तो एक सॉफ्टवेअर बनवत असतो, एक डेटिंग ॲप बनवत असतो आणि आपल्या मित्रांसाठी तो कंप्लीट प्रॉब्लेम सॉल्व्हर असतो. तर परत इतर लोकांबरोबर तो जर असा असा थोडा शाय, थोडा फार बोलला नाही, इंट्रोवर्टेड, पण आपल्या मित्रांसाठी तो सगळं काय द्यायला तयार असतो, त्यांच्यासाठी भरपूर गोष्टी करायला तयार असतो, त्यांचा एक प्रॉब्लेम सॉल्व्हर असतो. सो माझा एक प्रयत्न असतो कुठेतरी की प्रत्येक फिल्मसाठी एक डिस्टिंक्ट म्हणजे डिस्टिंक्ट चेंज असलेलं एक कॅरेक्टर करायचं. म्हणजे कुठलंही कॅरेक्टर आधीच्या कुठल्या कॅरेक्टरशी कुठल्याही पद्धतीने मॅच नाही झालं पाहिजे. म्हणजे ते अपिअरन्स असू दे किंवा त्याचा स्वभाव असू दे, तो काय करतोय असू दे किंवा स्टोरीमध्ये त्याचं काय सिग्निफिकन्स असू दे. सो ह्याविषयी मी नेहमीच प्रयत्न करत असतो. आणि सोहमच्या कॅरेक्टरने मला खूप इंटरेस्टिंग वाटलं, कारण की ह्याचे एक सिंगल शेडेड अजिबातच नाही आहे. फॉर that matter <coughs> कन्नीमध्ये कुठलंच कॅरेक्टर सिंगल शेडेड नाही आहे, प्रत्येकाला एक वेगळी शेड्स आहेत आणि त्याच्यामुळे ते खरे कॅरेक्टर्स वाटतात, खरी लोकं वाटतात. कुठलाही माणूस असा चांगला आहे तर फक्त चांगला आहे असं कधी नसतं, त्याच्यामध्ये पण भरपूर शेड्स असतात.
कदाचित कोणाला नाही आवडणार, कदाचित ती गोष्ट खूप आवडेलही. सो अशा काही गोष्टी आहेत. सो त्याच्यामुळे मला ते खूप खरं कॅरेक्टर वाटलं. आणि आत्ता आपण जसं ट्रेलर, टीजर ह्याच्यात बघतो त्याच्यापेक्षा भरपूर काही आहे सोहममध्ये, सोहम या कॅरेक्टरमध्ये. आणि जे मला असं वाटतं आम्ही आत्ता ऑब्व्हियसली नाहीच बोलू शकत, कारण की ते आम्ही ऑडियन्ससाठी ठेवले 8 मार्चपासून.
बरोबर. हो.
तर त्या गोष्टी खूप मला इंटरेस्ट केला. आणि एकंदरीत कन्नी चित्रपटाची जी कथा आहे ती खऱ्या माणसांची कथा आहे मला असं वाटतं, खऱ्या लोकांची, खऱ्या कॅरेक्टर्सची कथा आहे. कारण की ह्याच्यात आम्ही काहीही शुगरकोट केलं नाही, काहीही असं मी कसं असं छान प्रकारे तुम्हाला सांगतोय नाही, जे कडू आहे ते कडू आहे, जे चांगलं आहे ते चांगलं आहे, जे खरं आहे ते खरं आहे.
ओके. बरोबर.
आम्ही मित्र म्हणजे आम्ही सोहमचं कॅरेक्टर, निशा म्हणजे जी वल्लरी करते, भूषणचं कॅरेक्टर म्हणजे जो ऋषी मनोहर करतोय, कन्नी म्हणजे जी ऋता करते.
हो.
सो आमच्या चौघांमध्ये सुद्धा एक सॉरी आमच्या चौघांमध्ये सुद्धा ज्या भांडणांचा सीन आहे किंवा एकत्र इमोशनली बोलण्याचा सीन आहे, मजा करण्याचा सीन आहे, ह्याच्यात आहे ना खूप खरेपणा आहे. त्या मित्रांमधला खरेपणा ह्याच्यात कन्नीमध्ये दिसतो.
बरोबर. आणि आपण पाहतो की जेव्हा आता ठरलं की फिल्म शूट करायची, सगळी शूट झाली लंडनमध्ये. ॲक्च्युली ती डेट वेगळी होती, पण ऐन टायमिंगला ते ऑक्टोबरमध्ये शूट झालं की ती प्रचंड थंडी लंडनमध्ये त्या काळात होती.
हो हो बरोबर.
तर तो म्हणजे कसं झालं, म्हणजे आम्हाला डायरेक्टर आत्ताच म्हटले की त्यांनी कसं केलं हे मी कल्पना करू शकत नाही.
बापरे.
त्यांनी ते म्हणतात की आम्हाला मजा आली, खूप मजा आली, पण मला पाहताना असं वाटत होतं की ते खूप म्हणजे त्यांनी स्ट्रगल केलं आहे करण्यासाठी.
हा,
तर ते कसा एक्सपिरियन्स होता?
मी स्ट्रगल म्हणजे एकतर काय होतं की वेगळ्या देशात आपण करतो तर ना, तर आपल्याला ते क्लायमेट सूट होईल की नाही, तिकडची थंडी आणि तिकडे थंडी आणि वारा दोन्ही आहे.
हो.
तर मला आठवते एक सीनमध्ये मी ना बनियनमध्ये असतो, म्हणजे आमचं एक गाणं आलं नवरोबा, त्याच्यातही दिसतंय मी बनियनमध्ये आहे, शॉर्ट्समध्ये आहे.
हो.
आणि आमचा असा सीन होता की मी तसंच धावतो आणि एक गुड न्यूज घेऊन येतो ऋतासाठी, कन्नीसाठी, आणि त्याच्यानंतर आम्ही बाहेर बसून काही गोष्टी आम्ही बघत असतो, आम्ही डिस्कस करत असतो हा सीन.
हो. हो.
तर मी म्हणालो की अच्छा हे ठीक आहे, मला बनियनमध्ये धावायचं आहे, हाफ पॅन्टमध्ये धावायचं आहे, म्हणले हे ठीक आहे. सो आम्ही जेव्हा केलं तो सीन, आम्ही आउटडोअर शूट करत होतो. मी बोललो की हे मी धावत आत येतोय, परत आम्ही जे बाहेर बसून डिस्कस करणार आहोत मला त्याला जॅकेट लागणार, म्हणजे हे शक्यच नाही आहे. आणि त्याच्यातनं आता तुम्हाला, आता मी ऑडियन्सला पण कसं हे सांगू मला माहीत नाही, पण ना लाईट रिफ्लेक्ट होण्यासाठी ना एक थर्माकॉल वापरतात.
हो हो थर्माकोल वापरतोय.
हां, खाली थर्माकॉल ठेवतात, कारण की लाईट रिफ्लेक्ट होते, चेहऱ्यावर लाईट येतं.
हो हो
ओके, सो ते लाईट किती रिफ्लेक्ट होते किती नाही होते त्यासाठी ना थर्माकोल असा हलवला जातो.
हो हो
ओके, तर मी हाफ पॅन्ट घातली, विचार करा, मी हाफ पॅन्ट घातली आहे त्या थंडीत, जॅकेट वगैरे दिलं आणि मी बसलो आहे असा, आणि त्यात मलाच बोलायचं होतं. सो ओठ सुकतात, तोंड सुकतं, थंडी असते आणि मी असा बसलो आहे आणि मला खूप बोलायचं आहे.
हो
आणि तो इकडनं थर्माकॉल त्याने असा वरखाली वरखाली केला, तर वारा जेवढा गेलाय ना आतमध्ये, मी बोललो भाई मला इथे खूप थंडी वाजते, हे नको करू भाई. सो ती जी मजा आणि ते आम्ही, मला एक गोष्ट या फिल्ममधली, आणि मी जे बोलतो ना खरे म्हणजे खरे वाटतात कॅरेक्टर्स, कारण की ते मी इन्कॉर्पोरेट केलं सीनमध्ये की मला इकडे थंडी वाजते, हे मी जॅकेट वगैरे, आणि तू माझ्याशी असं बोलते, तू हे बोलते, मी निघालो वगैरे.
थंडी वाजते. <laughs>
सो अशा टाईप आम्ही इन्कॉर्पोरेट केल्या. आणि मला ह्याचं कौतुक आणि मला भरपूर श्रेय मला आमच्या डिरेक्टर म्हणजे समीर जोशींना पण द्यायला आवडेल, कारण की त्यांनी ते अलाव केलं आम्हाला, तो एक फ्री हँड दिलेला की तुम्हाला जे काय वाटतंय, तुम्हाला कसे खरे, तुम्ही कसे ह्या कॅरेक्टर्सना खरेपणा म्हणजे खरं बनवू शकता, तर त्याच्यासाठी आम्हाला पण त्यांनी भरपूर फ्री हँड दिला होता.
बरोबर. आणि मग जेव्हा म्हणतो की जेव्हा परत शूट होतं तेव्हा नक्कीच जेव्हा फ्री टाईम असतो तेव्हा आपण ग्रुपने म्हणा किंवा एक एकटी म्हणा, सोलो का होईना, पण तिथं फिरण्यासाठी जात असतो. तर आधी कसे झाले तुम्ही ग्रुपने कधी किंवा एकटे फिरायला झालेत आणि काही कळलं नाही की कुठे चालले, काय झालं, असं काही झालंय का?
बापरे, तर असंच झालंय, असं याच्यापेक्षा वेगळं काहीच नाही, असंच झालंय की आम्ही शूट सुरू होण्याच्या 2 दिवसाआधी गेलो होतो आणि त्यानंतर मी, ऋषी, वल्लरी, ऋता आम्ही चौघं गेलो बाहेर फिरायला, नाटक वगैरे बघायला.
<laughs> हम्म.
तर नाटक बघायला गेलो आम्ही, तिकडे फिरलो, कारण की ऋषी तिकडे आधी शिकायला होता 6-8 महिने, तर त्याला भरपूर गोष्टी माहीत होत्या. आणि आम्हाला असं होतं की ह्याला माहीत, ह्याचा हात पकडून आम्ही चालणार, आम्ही बदकासारखे चालायचो, तो पुढे पुढे असायचा, आम्ही मागे मागे चालायचो, तू भाई दाखव आम्हाला काय काय नाही. आम्ही लायन किंग नावाचा एक ब्रॉडवे शो बघितला, जो म्हणजे लाईफ चेंजिंग एक्सपिरियन्स आहे तो, आणि सगळ्यांनीच घ्यायला पाहिजे.
हो बरोबर.
तर तसे बघितल्यानंतर आम्ही जेव्हा परत येत होतो तेव्हा आमची शेवटची बस सुटली, हिथ्रो एअरपोर्टवरून शेवटची बस सुटली, आम्हाला हॉटेलमध्ये जायला बस नाही. तर कसं बसं करून आम्हाला सांगितलं ही बस इकडे जाते, ती बस मग तिकडनं दुसरी बस पकडायला लागते, दुसरी बस तुम्हाला हॉटेलला सोडेल, पण ते लवकर करा कारण की ती दुसरी बस पण शेवटची जर गेली तर मग बोंबलत बसा.
हां. बापरे.
बरं, हा पहिला का दुसरा दिवस आहे लंडनमधला.
लंडनमध्ये.
बोलला आता, आणि बरं ही रात्री 12, 12:15, 12:30 एवढ्याची वेळ. पोचलो, एक बस पकडली, तिकडे त्यांनी सोडलं, तिकडे आम्हाला कळलं की ती दुसरी बस सुटली.
बापरे.
बरं, तिकडे जर माहीत नसेल लोकांना तर कॅब्स खूप महाग असतात, तर कॅब्सचे रेट्स खूप.
हो
तर आम्ही बोललो की पहिल्याच काय होतं, पहिलाच दुसरा दिवस तर ना 43 पाऊंड वगैरे आम्हाला दिसले, म्हणजे जवळपास 4,500 रुपये.
बरोबर.
तर ना तेव्हा ना असं होतं की 4,500 रुपये आपण कॅबला, जे आपल्याला फार फार वेळ नाही लागणार तिकडे पोचायला, पण 4,500 रुपये चालत जाऊ.
हो हो, 4,500 रुपये.
म्हणलं ठीक आहे. तर चालत ऋता म्हणाली की मला माहिती आहे कुठे आहे. ती म्हणाली मी नेते. आणि ती हॉलिडे इन नावाच्या हॉटेलमध्ये थांबलेलो, तर तिकडे 2 हॉलिडे इन होते.
हां, बापरे,
तिने करेक्ट आम्हाला दुसऱ्या दिशेला नेलं. आणि ऋषी सांगतोय की ऐक ऋता, इकडे नाही आहे, मला माहिती आहे कुठे. बोलतो अरे तलाव बिलाव काही नव्हतं. नाही नाही नाही, इकडेच होतं, मला माहिती आहे, मी बघितले वगैरे. आणि ती करेक्ट उलट्या दिशेला. आम्ही खूप चाललो. त्याच्यानंतर तिला जाणवलं की नाही, हे आपण चुकीच्या दिशेला चाललोय. तर मग शेवटी आम्ही काय केलं, 43 पाऊंड खर्च केले, स्वतःच्या हजार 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 रुपये आम्ही असे दहा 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 पाऊंड घेतले आणि गेलो.
गेलं.
आणि ऑलमोस्ट आम्ही 2 मिनिटात पोचलो गाडीने तिकडे. एवढ्या जवळ होतं ते, पण चालायला गेलं तर लांब, पण तसं जवळ.
बाप, लांब, हा तसं जवळ.
पण ना त्या एक्सपिरियन्स नंतर ना आम्हाला कळलं की ह्याच्यात ना आमच्या चौघांपैकी कोणाची चिडचिड नाही झाली. बरं, दुसऱ्या दिवशी शूट आहे, 6चा कॉल टाईम वगैरे, आम्ही 1:30 वाजता पोचलोय, अशातली गत.
हो हो, शूट.
प्रोडक्शनवाले हैराण की हे पोरं आली नाहीत, एकटे कुठे गेलेत. तर पण इकडूनच आमची मैत्री आणि ते बॉन्डिंग चालू झालं. आणि आम्ही तेव्हापासून जे आम्ही आमची आमच्यातली कन्नी बांधली किंवा ती अजिबात आम्ही आमची साथ, एकमेकांची साथ सोडली नाही. जसं एक कोणतरी बोलतंय आपण त्यांच्याबरोबर जातो, तू बोलशील ते, तू चुकली जरी असशील तरी आम्ही बरोबर आहोत. सो I guess हेच ना कन्नीचं सुद्धा सार आहे, ह्या सिनेमाचं सुद्धा सार आहे हा, की कन्नी तू कर, आम्ही आहोत तुझ्याबरोबर, किंवा सोहम तू कर, आम्ही आहोत, भूषण तू कर, आम्ही आहोत, निशा तू काही कर, आम्ही आहोत. आपले जसे मित्र असतात ना, जसे आपल्याला साथ देतात, तू पड उचलायला मी आहे, तू जा तरी तू, मी आहे बरोबर. अशातली भाग, अशातलं I guess त्या दिवसापासून चालू झालं. आणि आमच्या चौघांचं आजही तसंच रिलेशन आहे. म्हणजे असं नाही की फक्त फिल्म आहे वगैरे हे ते, अजिबात नाही. आम्ही फक्त चौघेसुद्धा बाहेर गेलो, कुठेतरी फिरायला गेलो. So it has just build over the time.
आपण पाहतो की कन्नी म्हटलं की पतंग आलं, आणि पतंग आलं की आपण पतंग हा सगळ्यांना माहिती आहे की दुसरी पतंग काटणं आलं, आपली वर असं न्यायला आलं.
हां
तर आता ज्या पद्धतीने तू म्हणजे आहेस कॉलेज लाईफ पण तुझं जे गेलेलं आहे ते एकदम फुल मस्ती गेलेलं आहे.
हां,
तर तुझ्या याच्यामध्ये कॉलेज जीवनामधलं वाटतं तू कोणाची पतंग काटली, आपण म्हणतो ना पतंग काटण्या म्हणून एक मोहरा म्हणून पण वापरतो की कोणाचं काय असतं ना की आपल्यामध्ये आला तो म्हणजे पतंग काटली, तर असा कोणता किस्सा तुला आठवत आहे का?
कम्प्लिटली. हां हां हां. पतंग काटली वगैरे म्हणजे असं तर खरं तर मला असं काही आठवत नाही, पण मी तुम्हाला एक फार फनी किस्सा सांगतो माझ्या आयुष्यात घडलेला. म्हणजे माझीच पतंग कटली गेली, मला असं खूप जाणवलं की माझी पतंग कटली गेलीपेक्षा ना माझी विकेट पडली तिकडे.
बरोबर.
अशी एक गोष्ट झालेली की कॉलेजच्या वेळेला एकांकिका वगैरे करायचो आणि खूप प्रायझेस मिळायचे आणि मी सिनियर होतो आणि माझं शेवटच्या वर्षी होतो. तर ना भरपूर ज्युनियर्सला असं खूप असतं की सिनियर्स आहेत आणि सिनियर अरे हे एकांकिका करतात, हे लीड वगैरे करतात, तर जरा खूप भारी वाटतं त्यांना.
हो.
आम्हाला पण आधी खूप वाटायचं.
हो.
तसं काही आम्ही फार काही हे तिकडे तीर मारले नाही, <laughs> आम्हाला नाही वाटायचं. आम्हाला आमचे मित्र बोलायचे, "ये भाई तू खाली आहे," पण त्यांना खूप वाटायचं. तर एक व्यक्ती होती, एक मुलगी होती, ती ज्युनियर मुलगी, आणि ती म्हणजे सर्रास लाईन मारायची ती. म्हणजे सर्रास लाईन म्हणजे तिने कॉलेजच्या गेटवर मला असं आम्ही निघत होतो, असं विचारलेलं की तुम्हाला माझं नाव नाही विचारणार का वगैरे. आणि मला टेन्शन, रुईया नाका, रुईया नाका समोर ही मुलगी इकडे मला असं बोलते आणि तिकडे म्हणजे तुम्ही कुठल्याही मुलीशी नॉर्मल बोलत जरी असाल ना तरी इकडे बॅनर लागतात नाक्यावरती डायरेक्ट. मला टेन्शन होतं की हिचं काय संबंध नाही आपला, आणि इकडे जर कोणी बघितलं तर ती बोंबाबोंब होणार. मग ती लांबून बघत राहायची कधीतरी. ती एकदा आईला तिच्या घेऊन आली, आम्ही नाक्यावरती उभे आहोत, ती झाडाच्या मागणं वगैरे आईला दाखवायची. एका दिवशी माझ्या मित्राने तिला सांगितलं की शुभंकरने बोलवलंय, काहीतरी तुझ्याशी बोलायचंय वगैरे येते. आणि मी काही असं केलं नव्हतं, मी थांबलेलो.
हां, हां.
ती बिचारीशी थरथरत आली होती की काय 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 बोलायचंय वगैरे हे ते. आणि मला एवढी भीती वाटली की हिला जर काय चुकीचं वाटलं किंवा काय हे ते ना, मित्र आपले सगळे कसे खूप कमालीचे असतात ना, त्यात आमची रुईया महाविद्यालयाचे पोरं वगैरे तर अजून पण कडक आहेत.
अ, अ. <laughs>
तर तशा प्रकारे पण तिकडे माझी कंप्लीट विकेट पडलेली, कारण की हे मी पहिल्यांदा एक्सपिरियन्स करत होतो, कोणतरी लांबून बघणं किंवा काय होणं. सो अशा एक प्रकारचं एक भारी किस्साच मला सापडला.
पण तिथं पुढं मुलीचं काय झालं पण?
<coughs> काय नाही, त्यानंतर ती बरं ती ना खूप म्हणजे तिचं हे झालं की ती भरपूर ना रिंकूसारखी दिसते.
<laughs> <laughs> अरे बापरे!
मी खरं सांगतो, म्हणजे रिंकू सैराटमध्ये जसं तिच्या कॅरेक्टरमध्ये दिसतंय ना, सो तिचं ड्रेसिंग, तिचं राहणं बिणं तसंच होतं.
हां, हां. हो, हो.
सो जेव्हा माझा कागर सिनेमा आला होता तेव्हा
हां.
तेव्हा ती खूप एक्साइट झाली होती की अरे माझे माझ्यासारखी दिसणारी वगैरे तिच्या हिरोईन वगैरे आहे असं, तर तिने पोस्ट बीच टाकलेली. तर अशातली ती गोष्ट. पण I hope that she is doing well. ती तिचं तिच्या आयुष्यात खूप चांगलं करते का, पण तिने एक एक्सपिरियन्स दिला मला आयुष्यातला जो मी कधीच नाही विसरणार.
बरोबर. तर आता प्रेक्षकांना चित्रपट पाहण्यासाठी काय आवाहन करशील?
मी फक्त प्रेक्षकांना एवढंच सांगेन की प्रेक्षकांचं नेहमी असं एक छोटीशी कंप्लेंट असते की मराठी सिनेमा आम्हाला व्हिज्युअली खूप छान किंवा गाणी छान किंवा दिसायला खूप छान असं आहे असं नाही वाटत, किंवा आपल्याला असं कधी कधी वाटत नाही की नाही मला हा सिनेमा गृहात जाऊन बघायचा आहे चित्रपट. तर मला खूप वाटतं की कन्नी एक ना बेंचमार्क राहील की ना आपण अशा प्रकारचं दिसणारा पण सिनेमा करू शकतो ज्याचं कलर पॅलेट एक खूप छान आहे, कलर्सचा विचार खूप चांगल्यापैकी केला आहे, फ्रेमिंगचा केलेला आहे, कॉम्पोजिशनचा केला आहे. सो ना व्हिज्युअल ट्रीट आहे खूप खूप मोठी. तर आणि तो आनंद तुम्ही थिएटरमध्येच घेऊ शकता, कारण की सिनेमा हा थिएटरसाठीच बनलेला असतो. सो कॉन्टेंट तर आहेतच, खूप चांगले स्टारकास्ट आणि खूप माझ्या अख्ख्या आम्ही सगळ्या मित्रांनी खूप चांगली कामं केली, आम्ही खूप पॅशनेटली आणि मनापासून कामं केलेली आहेत. सो फक्त ती आमची मनापासून केलेलं काम आणि एकंदरीत तुम्हालासुद्धा एंटरटेनमेंट व्हावी, तुमचं पण तुम्हाला एक छान व्हिज्युअली प्लीजिंग फिल्म बघायला मिळावी, अशीच आमची एक तुमच्याकडे एक रिक्वेस्ट आहे की सिनेमागृहात जाऊन बघा आणि 8 मार्चपासून सुरुवात करा, जे I guess महिनाभर, 2 महिने, 3 महिने, 6 महिने, वर्षभर राहू दे सिनेमागृहात आणि मजा घ्या कन्नीची.